सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पोहे करणार आहोत. तर पोहेमध्ये आपल्याला काय काय लागतं साहित्य, हे पोहे मी भिजवून ठेवलेले होते एक तासापूर्वी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून ठेवलेले आहे. त्यानंतर हे शेंगदाणे आहेत आणि बटाटे आहेत कापून ठेवलेले आहेत, कोथिंबीर आहे, दोन कांदे आहेत आणि चार मिरच्या आहेत. ओके, तर आता आपण पोहे करणार आहोत. पॅन ठेवलं आहे गॅसवर गरम व्हायला. पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे, तेल गरम व्हायला दिले. तेल थोडं गरम झालं की हे जे आपले बटाटे आहेत ते बटाटे मी धुवून ठेवलेले आहेत, हे बटाटे त्यामध्ये टाकायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये कोणाला जिरं मोहरी आवडत असेल तर त्यांनी ते पण टाकावं, आम्ही जास्ती टाकत नाही. त्यांना आवडतं जिरं आवडतं, मोहरी आवडते. बटाटे पूर्ण फ्राय करून घ्यायचे. आपले बटाटे आता <clears throat> fry होत आलेले आहेत. पातळ कापल्यामुळे ना पटकन ते तळले जातात आणि शिजले जातात, जास्त वेळ लागत नाही. आता यांना आपण काढायचा पॅनमध्ये. त्याच्यामध्ये आपण हे शेंगदाणे फ्राय करून घेते. आता आपण त्यामुळे पॅनमध्ये त्याच पॅनमध्ये आपण कांदा घालून घेतो. कांदा पूर्ण एकदम लाल होईपर्यंत नाही पोहेला कधीच भाजायचा, फक्त गरम झाला पाहिजे, कारण तो दाताखाली आला तर खूप सुंदर लागतो. म्हणजे कढीपत्ता पण टाकला जातो. माझ्याकडे हा कढीपत्ता पण मला नाही टाकायचा आहे, कारण ते कढीपत्ता खाताना काढावा लागतो ना सतत, त्यामुळे मी नाही टाकत. मिरची ॲड करूया.
कांदा थोडासा मोठा मोठाच कापला ना की सुंदर लागतो पोहे कधी कधी पण. काय कांदा भाजून झाले, त्यात आपण आता पोहे ॲड केले. पोहेबरोबर हे आपले जे शेंगदाणे आहेत ते पण ॲड करायचे त्यामध्ये. त्यानंतर आपण हे बटाट्याचे काप तळून घेतलेले आहेत ते पण ॲड करायचे आणि याला पूर्ण मॅश करायचं. मीठ टाकलेलं आहे मी ऑलरेडी, हळदीबरोबरच मी मीठ टाकते. याला पूर्ण मॅश करूया. हे बघा आपले पोहे झालेले आहेत. आता हे आपण प्लेटमध्ये घेणार आहोत आणि लिंबू कट करायचा आणि या पोहेवर वरून कोथिंबीर पेरायची. ओके, मस्तपैकी पोहे रेडी झालेले. आता आपण प्लेटमध्ये घेऊया. हे बघा किती सुंदर आपले पोहे झालेले आहेत. झटपट आणि पटकन होणारे पोहे तुम्ही पण करा आणि मस्तपैकी खा. ओके, आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं सतत बघत राहा.